तालुक्यातील जिजामाता विद्यालयातील विद्यार्थ्यांचा ग्राहक मेळावा संपन्न. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित जिजामाता high school and junior college Jejuri, तालुका पुरंदर या विद्यालयातील विद्यार्थी ग्राहक मेळावा संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांना लोकाभिमुख पोलीस कायदा, ग्राहक राजा जागा हो, ग्राहक पंचायती ताकद, महसूल खाते यंत्रणा, आपला विभाग आपली कामे, कष्टकरी शेतकरी व ग्राहक पंचायत, वीज कायदा, आरोग्य विषयक कायदे, लोकाभिमुख आरोग्य सेवा, माहिती अधिकार कायदा, महिला सक्षमीकरण, ग्राहकांनी वस्तू खरेदी वेळी सतर्क कसे असावे, फसवणुकीची शंका असल्यास ग्राहक पंचायतीकडून तक्रारीचे निवारण कसे केले जाते, ग्राहक चळवळ सक्षम करण्यासाठी शालेय विद्यार्थ्यांचा सहभाग महत्त्वपूर्ण कसा आहे.
त्यासाठी या सेमिनारचं आयोजन केलं होतं. माननीय रमेश टाकळकर साहेब, दिलीप निंबाळकर साहेब यांनी उत्तम पद्धतीने तुम्हाला या गोष्टी समजून सांगितलेल्या आहेत. आपण ग्राहक आहोत आणि ग्राहकाचे नेमक्या भूमिका काय असल्या पाहिजेत याच्या बाबतीत तुम्हाला जागृती झाली असेल. अशा स्वरूपामध्ये ही भारताची चळवळ आहे. खरं भारत जगावर राज्य करायला निघालाय, त्या दृष्टिकोनातून आपल्याला ही भूमिका निभावायची आहे. मग विद्यार्थी दशेत असू किंवा मोठा झाल्यावर असू, आपण आपले हक्क, आपण लोकशाहीत राहतो पण आपल्याला त्याची जाणीव नाही आणि त्या जाणीव जागृतीसाठी या ठिकाणी हे सर्व मान्यवर उपस्थित झालेले आहेत. यामध्ये सर्कल भाऊसाहेब लाखे साहेब आहेत, या तालुक्याचे विभाग प्रमुख आपले प्रसाद आत्रे आहेत, खाडे साहेब आहेत, कदम साहेब आहेत, बाळासाहेब लेंडे आहेत, फेरे साहेब आहेत, सायताई नांदगुडे आहेत, प्रकाशजी फाळके, केंद्र सगळे सर्वच मान्यवर या ठिकाणी उत्तम पद्धतीने आपल्याला मार्गदर्शनासाठी आणि सपोर्टेड आहे. म्हणजे साध्या साध्या गोष्टीला सुद्धा आपल्याला न्याय मिळू शकतो. या साध्या गोष्टीने आपण सर्वजण करू शकतो. या सर्व गोष्टीसाठी टाकळकर साहेबांचा नंबर आपण जवळ ठेवू. आता शेवटचं टोक प्रसाद आत्रे तिथं उत्तर देतील, पण कुठल्याही स्वरूपामध्ये आपल्याला याची सिन्सिअरिटी आली पाहिजे. केवळ माझ्या पुरतं हे आहे असं नाही, आपलं काम हे बिंदूसारखा न राहता समुद्रासारखं असलं पाहिजे. मी जे काम करू ते जगासाठी करू. माझ्या गावातल्या कुठल्याही माणसाची फसवणूक होणार नाही. माझ्या घरातल्याच नाही तर गावातल्या परिसरातल्या कुठल्याही मित्राची घरच्यांची फसवणूक होणार नाही. याच्यासाठी ग्राहक कायदा अतिशय गरजेचा आहे. दिलीप निंबाळकर सरांनी सांगितलेले आणि 134 कायदे असतील, अनेक तुम्हाला ग्राहकाचे असणारे नियम असतील, MRP, expiry, आपल्याला त्या ठिकाणी एक्सपायरी डेट आहे कधी आपण पाहिली पाहिजे. लगेच जे
काही बँकेने लावले नाही, पण काही बँकेने लावलेले आहेत आणि कुठलेही चलन नाकारलं जात नाही अशी पाटी लागलेली आहे. कुठलेही चलनाच्या वेळेस तुम्हाला जर तसं अडचण आली तर तेवढंच सांगा, चलन हे मुद्रात मोडलं जातं. मुद्राचा अवमान म्हणजे भारत देशाचा अवमान.
किरण जगाने वाले हम, शोषित पीड़ित ग्राहक जन का भाग्य जगाने वाले हम. जय ग्राहक, जय ग्राहक, जय ग्राहक शक्ति. अन्य किसी के मुंह की रोटी करना अपना काम नहीं, पर अपने अधिकार गवा कर कर सकते आराम नहीं. अपने हित औरों के हित का मेल मिलाने वाले हम, शोषित पीड़ित ग्राहक जन का भाग्य जगाने वाले हम. जय ग्राहक, जय ग्राहक, जय ग्राहक शक्ति. रोटी कपड़ा मकान शिक्षा आवश्यकता जीवन की, व्यक्ति व्यक्ति परिवार सुखी हो तभी तो होगी मुक्ति सच्ची. हंसते हंसते राष्ट्र कार्य में शक्ति लगाने वाले हम, शोषित पीड़ित ग्राहक जन का भाग्य जगाने वाले हम. जय ग्राहक, जय ग्राहक, जय ग्राहक शक्ति. भारत माता का सुख गौरव प्राणों से भी प्यारा है.
वाढून देईल अशी युक्ती सुचवेल त्याला एक मोठं बक्षीस देण्यात येईल. ते बक्षीस जाहीर केलं, वर्तमानपत्रातून जाहिरात दिली आणि ग्रामीण विभागात तुमच्या आमच्यासारखे विद्यार्थी खूप टॅलेंट असतात. त्या विद्यार्थ्यांनी एक आव्हान स्वीकारलं की हे बक्षीस आपल्याला मिळवायचं, खूप मोठं बक्षीस आहे. त्यानंतर त्यांना सांगितलं, मी जी युक्ती सुचवणार सोपी आहे, तुमच्या सगळ्या कंपन्यांची टूथपेस्ट घराघरात पोहोचली असली तरी सुद्धा तिचा खप दुपटीनं वाढेल, ते बक्षीस मी जिंकणार, एवढा आत्मविश्वास त्याला होता. कंपन्या म्हणल्या आपल्याकडे एवढे IAS management आहे, विक्री मॅनेजमेंट आहे, कसं काय सुचवणार, हा काय सुचवणार. त्यानं सुचवलेली युक्ती एकदम साधी आणि सोपी होती. बाजारामध्ये असलेल्या ज्या टूथपेस्ट आहे त्याचं तोंड फक्त अर्धा mm वाढवा, कारण या देशातील ग्राहकाला काही प्रशिक्षण नाही. पेस्ट घेण्याची त्याची जी पद्धत आहे ती या टोकापासून या टोकापर्यंत पेस्ट घेणार, महिनाभर जाणारे टूथपेस्ट 15 दिवसात कशी संपली कळलं देखील नाही. एवढंच नाही, किराणा दुकानामध्ये जर तुम्ही गेलात तर साखरेचे प्रकार 4, खडी साखर, लहान साखर, मोठी साखर आणि पेटी साखर. प्रत्येक साखरेचे दर वेगळे आहेत, परंतु दिलेल्या रकमेची किराणा दुकानात पक्की पावती मिळते. पावती मिळालं नाही तर आपल्याला तालुक्याच्या पुरवठा अधिकाऱ्यांकडे तक्रार करता येऊ शकते. हे आपल्याला ज्ञात नसल्यानं किराणा दुकानात सुद्धा आकारलेल्या शुल्काची पक्की पावती दिली पाहिजे. एवढं तरतूद तुम्हाला आहे, ग्राहक म्हणून तुम्हाला हक्क आहे.
मोबाईल पुन्हा असलं गिऱ्हाईक घेऊ नको. तो म्हणला असलं आपण ओळखायचं कसं, त्यानं पैसे दिले, त्याला त्याची उचित मोबदला मिळाला पाहिजे, वस्तूची चांगली सेवा मिळाली पाहिजे. म्हणजे जाहिरातीत दाखवलेली एखादी वस्तू त्याप्रमाणे नसेल तर ती निकृष्ट दर्जाची वस्तू. एकदा 26 जानेवारी आली, 26 जानेवारीला असंच एकदा एका विद्यार्थ्याला, तो तसा अभ्यासात कमीच होता पण खेळाच्या स्पर्धेत खूप चांगला होता. खेळाच्या स्पर्धेतलं बक्षीस त्याला मान्यवरांच्या हस्ते मिळणार होतं, म्हणून त्यानं घरच्यांनी
आहे. 1986 आणि 1934 ते 35 वर्षामध्ये आपल्या भारत देशामध्ये अनेक बदल घडले होते. आपण आधुनिकीच्या ह्याच्यातून ऑनलाईन युगामध्ये मोबाईल असेल, अनेक क्षेत्रामध्ये अनेक लोकांच्या तक्रारी ग्राहक पंचायतीकडे येत होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने ग्राहक पंचायतच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून एक मसुदा तयार करून केंद्र शासनाकडे देण्यात आला आणि त्याच्या अनुषंगाने हा कायद्यात बदल करण्यात आले. ज्या वेळेस 1986च्या कायद्यामध्ये जिल्हा न्यायालय होते, राज्य न्यायालय होते आणि राष्ट्रीय न्यायालय होते, त्याच्या.